हाय गाईज, सारिका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आली होती मी इकडे आंबे काढायला. तर ही आमची आहे गावाकडची नदी. छान नजारा आहे, पाहू शकताय. दुपारची वेळ आहे आणि पाणी पण भरती नाही आहे, तर वट आहे. तर इकडे आता आम्ही आंबे काढणार आहोत. तर जंगलच जंगल आहे शेतावरती. तर छान अशी आंब्याची झाडं आहेत इकडे आणि खूप मोठी मोठी झाडं आहेत. हा आहे छोटासा तलाव. इकडे झाडावरती माझे मिस्टर लगेच चढले सुद्धा. तर पाहू शकता वरती खूप आंबे आहेत मोठे मोठे. आणि आता विचार करतात किती आंबे पाडायचे आहेत, वरती चढू की नको चढू, चढता येते की नाही, कारण फांद्या तर सगळीकडेच आहेत. इकडे माझा भाऊ चढलेला आहे, मामाचा मुलगा. आंबा त्याला पहिला भेटलेला आहे आणि आता जस्ट कॅच करणार आहे. तर इकडे पाहू शकताय आंबा हातात दिलेला आहे माझ्या. किती मोठा आंबा आहे आणि खूप एन्जॉय करायला भेटलेला आहे. खूप छान मज्जा येते ह्या सीझनमध्ये. तर इकडे काढलेली आहे आम्ही सेल्फी, रील्स वगैरे काढलेले आहेत आणि खूप एन्जॉय केलेला आहे. इकडे आखडी बांधत आहेत मिस्टर माझे. आखडी म्हणजे काठी बांधतात आणि मग आंबे हाताने काढायचे आहेत काठीला बांधून. तर इकडे आंबे खाण्याची आम्ही लगेच खूपच उत्साह आहोत. तर मीठ आणि मसाला आम्ही घरूनच घेऊन आलो होतो आणि छान अशी आंब्याची चव घेतलेली आहे. खूपच एन्जॉय केलेला आहे आणि खूपच आंबटसुद्धा आहेत आंबे. तर हा पहा किती आंबट आंबा आहे. खूपच मज्जा आली होती आंबे खायला. तर आता आम्ही घरी जायला निघालो आहोत आणि इथे छान अशी पाण्यामध्ये फ्रेश होतो आहोत. तर माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर सबस्क्राईब पहिलं बटन दाबा. यूट्यूब चॅनलला माझा व्हिडिओ आहे, छान असा व्हिडिओ येणार आहे. तर आता आम्ही घरी जायला निघत आहोत. तर इकडे बाईक लावलेल्या होत्या. Bye bye.